कोगनोळी येथील डोळे तपासणी शिबिरास प्रतिसाद, एकशे त्रेपन्न रुग्णांची तपासणी, पूर्णानंद महाराज लोकसेवा मंडळाचे आयोजन. कोगनोळी येथील सद्गुरू पूर्णानंद महाराज लोकसेवा मंडळ वंदुरे गल्ली यांच्या वतीने डोळे तपासणी शिबिर संपन्न झाले. त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून शिबिराची सुरुवात झाली. उद्घाटन डॉक्टर तौसिफ तासीलदार यांच्या हस्ते झाले. Doctor Sandeep Kulkarni, doctor Sadanand Patne, doctor Toshif Tahsildar आदींनी एकशे त्रेपन्न रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर उपचार केले. त्यांना तुषार कदम, रोहिदास सुळकर, दीपक पाटील, अवधूत चौगुले, अजित मिसाळ, प्रसाद लोहार, गणेश अवेरे यांचे विशेष सहाय्य लाभले. तर अंकुश I hospital Gadhinglaj यांचे सहकार्य मिळाले. अंकुश हॉस्पिटलतर्फे ऐंशी रुग्णांना मोफत चष्म्याचे वाटप केले. तसेच तेरा रुग्णांची शस्त्रक्रियासाठी निवड करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक मंडळाचे अध्यक्ष प्रकाश कदम यांनी केले. श्रीकांत खोत, पंडित पाटील, तानाजी पाटील, सुरेश मगदूम, पांडुरंग हेरवाडे, निवृत्ती सुतार, संजय सुतार, पांडुरंग मोरबाळे, अक्षय कदम यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. संभाजी माने यांनी आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी कोगनोळीहून अनिल पाटील.